कृष्णा नदीची पाणी पातळी बुधवारी सकाळी सदोतीस फूट सहा इंचापर्यंत खाली आली. मात्र रात्री आठ वाजेपर्यंत पाणी अडोतीस फूट अकरा इंचावर गेले. धरण आणि नदी पाणलोट क्षेत्रात पावसानं पुन्हा जोर धरला आहे. त्यामुळे सांगलीत कृष्णेची पाणी पातळी चाळीस ते एक्केचाळीस फुटांपर्यंत जाण्याचा अंदाज होता. पण कोयना वारणा पाणलोट क्षेत्रात पाऊस मंदावल्यानं थोडा दिलासा मिळाला आहे. पाणलोट क्षेत्रात कमी जास्त होत असलेला पाऊस आणि धरणातून होणारा विसर्ग यामुळे सांगलीत आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी कमी जास्त होत आहे. शनिवारी सत्तावीस जुलै रोजी पाणी चाळीस फूट पाच इंच होते. त्यानंतर पाणी अतिशय धीम्या गतीनं कमी होऊ लागले. मंगळवारी रात्री साडे अकरा वाजता पाणी अडोतीस फूट एक इंच होते. बुधवारी पहाटे साडेतीन वाजता सदोतीस फूट अकरा इंच झाले. बुधवारी सकाळी सात वाजता सदोतीस फूट नऊ इंच, सकाळी नऊ वाजता सदोतीस फूट सात इंच तर सकाळी अकरा वाजता सदोतीस फूट सहा इंचापर्यंत खाली आले. त्यानंतर पाणी वाढत चालले. बुधवारी दुपारी अडीच वाजता सदोतीस फूट आठ इंच, सायंकाळी साडेसहा वाजता अडोतीस फूट पाच इंच झाले. दरम्यान कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वारणा धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेकनं विसर्ग सुरू होता. मात्र तो बुधवारी सकाळी बारा वाजता अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेकनं सुरू आहे. तीन ऑगस्टपर्यंत सांगली जिल्ह्यात ग्रीन अलर्ट असला तरी सातारा जिल्ह्यात या चारही दिवशी ऑरेंज अलर्ट आहे. त्यामुळे धरणात पाणी वाढणार, विसर्ग सुरू राहणार आणि नदी पाणलोट क्षेत्रातूनही जादा पाणी येणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे सांगलीत पाणी पातळी वाढणार हेही स्पष्ट झाले आहे. सांगलीत पाणी चाळीस ते एक्केचाळीस फुटादरम्यान राहील असा अंदाज पाटबंधारे विभागातून व्यक्त करण्यात आला. त्यामुळे पुराची धास्ती पुन्हा निर्माण झाली आहे. पुन्हा.